नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोर एक घातांकाचा नवीन प्रश्न आहे. प्रश्न असा आहे पहा, पाचचा तिसरा घात गुणिले पाचचा वजा चारचा गुणाकार व्यस्त भागिले पाचचा सहावा घातांक चा गुणाकार व्यस्त. गुणाकार व्यस्त म्हणजे काय हे आपल्याला माहिती पाहिजे मुलांनो. आपण गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे काय पाहिलेलं आहे की ज्या दोन संख्यांचा गुणाकार हा प्लस वन असतो आपण त्यांना काय म्हणतो, गुणाकार व्यस्त संख्या म्हणतो. समजा दोन ही एक संख्या लिहिली मुलांनो, हिची गुणाकार व्यस्त संख्या किती असेल तर काय करायचं, दिलेली संख्या जी आहे तिची उलटी संख्या मांडायची. म्हणजे काय, समजा अंशस्थानची जी संख्या आहे ती छेदस्थानी मांडा आणि जी छेदस्थानी आहे ती अंशस्थानी मांडायची. म्हणजे दोन म्हणजे दोनच्या खाली किती असतो एक, याचं जर उलट केलं तर किती होणार एक छेद दोन. आणि यांचा गुणाकार करा मुलांनो, पहा दोन एक दोन आणि पुन्हा खाली दोन एक दोन, दोनला दोन कॅन्सल झाले, किती राहिले एक. म्हणजे आपण जे दोन ही संख्या घेतली होती तिचा गुणाकार व्यस्त किती मिळाला आपल्याला एक छेद दोन, म्हणजे उलटी संख्या करायची. तसंच घातांकामध्ये नियम आपल्याला वापरायचा मुलांनो. पहा मग पाचचा तिसरा घातांक गुणिले आता पाचचा वजा चार घातांक दिलाय, याचा गुणाकार व्यस्त काय असेल मुलांनो, तर काय करायचं, जो घातांक दिलेला आहे त्याचा जर मायनस असेल तर पॉझिटिव्ह करायचंय म्हणजे प्लस करायचंय, जर प्लस असेल तर फक्त काय करायचंय मायनस करायचंय. म्हणून पाचचा वजा चारचा जो घातांक आहे त्याचा गुणाकार व्यस्त पाचचा अधिक चार झालाय, त्याला भागिले पाचचा सहावा घातांक दिलेला आहे त्याचा गुणाकार व्यस्त आपल्याला विचारलाय. तर मग आता जो नियम सांगितला अधिक असेल तर त्या ठिकाणी काय लिहायचंय फक्त आपल्याला वजा लिहायचंय, म्हणजे पाचचा वजा सहा घातांक हा पाचच्या सहाच्या घातांकाचा काय आहे गुणाकार व्यस्त आहे. तर मुलांनो मग हे आपल्या पहिल्या नियमामध्ये तयार झालं. पहा दोघांचा पाया समान आहे तर तो एकदाच घ्या आणि गुणाकार असल्यामुळं घातांकांची बेरीज होईल तीन आणि चार ते झाले सात, त्याला भागिले पाचचा कितवा घातांक आहे वजा सहा घातांक आहे. पुन्हा मुलांनो आपल्याकडे भागाकाराचा नियम आहे, दोघांचा पाया समान आहे तर तो काय करायचा एकदाच घ्या आणि घातांकांची वजाबाकी करा. म्हणजे सात हा जो खालचा नंबर वजा आहे आपल्याला वजाबाकी करायची म्हणून तो वरती मी जसे तसा एकदा घेतलाय अगोदर, तर बरोबर पाचचा सात आणि वजा वजा काय होतंय अधिक, आणि किती लिहायचे आपल्याला सहा लिहायचे, म्हणून त्याचं उत्तर असं येईल मुलांनो पाचचा सात आणि सहा किती झालेला आहे तेरा, त्याचं उत्तर आहे पाचचा तेरावा घातांक. धन्यवाद.